नमस्कार मित्रांनो, Ratrichi Nagari या मराठी सत्यकथेच्या चॅनलमध्ये मी राजेश पाटील आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आज मी तुमच्यासमोर जी कथा सादर करणार आहे त्या कथेचं नाव आहे टार्गेट. माझी चावट मामी. या कथेचे आपण या अगोदर आपण चौ चौदा भाग ऐकलेले आहेत. आज तुमच्यासमोर मी सदरील कथेचा पुढचा भाग सादर करत आहे. मित्रांनो, या अगोदर काय घडलं काय नाही हे सर्व काही मी आपल्या चॅनलच्या प्लेलिस्टवर सांगितलेलेच आहे. सगळ्या कथा जर तुम्ही ऐकलात तर तुम्हाला मजा येईल आणि जर तुम्हाला अचानक जर मधून ऐकायचं असेल तर तुमची मर्जी, परंतु तुम्हाला तेवढी काही मजा येणार नाही. त्याच्यासाठी आपणास विनंती करतो की आपण चॅनलच्या प्लेलिस्टवर जाऊन मामी नावाची प्लेलिस्ट चेक करावी, त्यामध्ये सर्व भाग ऐकावीत आणि परत या चॅनलवर आपली ही कथा ऐकावी. तर मित्रांनो, आता मी तुमचा जास्त वेळ न घालवता पुढं काय घडलं हे थेट सांगणार आहे. आज मामीनं तिची मैत्रीण शैला म्हणजे मास्तरीनबाईला बोलवलं होतं घरी. तसं बघितलं तर तिनं त्या दोघींची मैत्री खूप जुनी. मास्तरीनबाई नवीनच आली होती, परंतु मास्तरीनबाईचं आणि मामीचं अगोदरपासून ओळख होती. त्या दोघींचं प्रेम खूपच उतू जात होतं. त्या दोघी एकमेकांना एकमेकाच्या मिठीमध्ये घेऊन खूप मस्त मस्ती करत होत्या. ठरल्याप्रमाणे सर्व सोय झाल्यानंतर मामीनं मला कॉल लावला आणि मी अचानक त्यांच्या खोलीमध्ये गेलो. त्यांच्या खोलीमध्ये गेल्यानंतर मला रेड हँड त्या दोघी सापडल्या. त्या दोघी नको त्या अवस्थेमध्ये पडलेल्या होत्या. आता दरवाजा उघडाच होता. मी त्या दोघींना पण नको त्या अवस्थेमध्ये पाहिल्यामुळं मी जरा जास्तच गर्दा करू लागलो. मी आईपप्पांना सांगतो, मामाला सांगतो असं जास्त जास्त मी ओरडू लागलो होतो. त्याच्यामुळं मामी थोडी गयावया करू लागली आणि मामीपेक्षा शैला जास्तच बिचकली होती. ती जरा जास्त घाबरली होती. मग ती मला म्हणाली, काय यार राजेश, प्लीज सांगू नका ना तुम्ही कुणाला, तुम्हाला जे काही पाहिजे ते मी तुम्हाला देते. मामी पण तयार झाली आणि ती पण. मी म्हणालो, आपल्याला दुनियादारी गेली उडत, आपल्याला काही देणं घेणं नाही, मी सांगणार म्हणजे सांगणार. मी थोडा जास्तच हट्ट करत होतो. माझं जरा जास्त होतं आहे हे मामीच्या लक्षात आलं. माझा हट्ट आता मी सोडायला पाहिजे होता. मामीनं हळूच मला इशारा केला, तुम्ही थोडं जास्त करतायत. आता माझ्यासुद्धा लक्षात आलं होतं माझी ॲक्टिंग थोडी ओव्हर होते. थोडी ओव्हर ॲक्टिंग कधीकधी अंगावरसुद्धा येऊ शकते, आपल्या स्वतःच्या अंगलट येऊ शकते. त्याच्यामुळं मी जरा शांत बसलो. माझ्या लक्षात आलं मामीनं मला डवचलेलं. मामीनं इशारा केलेला मी चांगल्या प्रकारे समजलो होतो. मग मी हळूच गप्प बसलो आणि पुढची प्रतिक्रियाची वाट बघू लागलो. मामी काय बोलते किंवा शैला काय बोलते. मग शैला परत एकदा म्हणाली, प्लीज राजेश, तुम्ही शांत राहा ना, मी वाटेल ते करायला तयार आहे.
मी तुमच्या सर्व गोष्टी ऐकते, तुम्ही जसं म्हणाल तसं मी करते, परंतु प्लीज आमच्या दोघींमध्ये इथं जे काही चालू होतं ते कोणाला काही सांगू नका. परंतु मी मात्र जास्त भाव खात होतो, कारण हीच भाव खाण्याची एक योग्य संधी होती. आणि लगेचच जर मी म्हणलो असतो ठीक आहे नाही सांगणार, तर त्या दोघींनी थोडी गयावया केली असती आणि दरवाजा बंद करून मला बाहेर काढलं असतं. मला पण ते माहीत होतं, त्याच्यामुळं मी मुद्दामच थोडा जास्त भाव खात होतो. काही वेळांच्या दोघीच्या प्रयत्नानंतर मी मान्य केलं. मी त्यांना म्हणालो ठीक आहे, कोणाला सांगणार, परंतु तुम्ही जे काही करत होतात ते मला पण शिकवायचं, मला पण करू द्या. मग शैला मला म्हणाली, का तुम्हाला नाही का येत? मी म्हणालो नाही बाबा, छे, आपल्याला काही जमत नाही. तुम्ही जर शिकवलात आणि एकदम छानपैकी शिकवलात तर मात्र तुमच्या दोघींना मी मस्तपैकी ठोकून काढीन. हा कार्यक्रम मी अनेक वेळा बघितला आहे, परंतु पोरं पोरं करतात, पोरं आणि पोरी करतात हे मला माहीत होतं, परंतु हे पोरी पोरी पण करतात हे मात्र मला माहीत नव्हतं. मग मामी लगेच मला म्हणाली, म्हणजे पोरं पोरं करतात म्हणजे? मी म्हणालो मामी तुम्ही जाऊ द्या, प्रश्न करायचं तुम्हाला अधिकार नाही आणि मास्तरीनबाईंना तर नाहीच नाही, फक्त तुम्ही आता माझं ऐकायचं, मी जसं म्हणाल तसंच करायचं, तरच मी गपचूप बसणार आहे, नाही तर माझी तर तयारी आहेच, आई पप्पांना सांगणार आणि मामाला पण सांगणार. आता मास्तरीनबाईनं डोक्यावर हात मारून घेतला, काय करावं बाई आता ह्यांना? मी सर्व गोष्टी करायला तयार झाले, तुम्ही जसं म्हणाल तसं वागायला तयार झाले, परंतु हे मात्र माझं काही ऐकायच तयार नाहीत. काय करावं आता? त्यांना काहीच समजत नव्हतं, काही सुचत नव्हतं. शेवटी मास्तरीनबाई म्हणाली, अहो राजेश, मी सांगितलं ना तुम्हाला, तुम्ही जे काही कराल ते आम्हाला मान्य आहे, मला पण आणि हिला पण, हो ना गं? मामी पण होकारार्थी मान हलवली आणि तिनं पण मला सांगितलं, हो राजेश, तुम्ही जसं म्हणतायत ना तसंच. मी म्हणालो मला परफेक्ट शिकवायचं. ती म्हणाली हो मी शिकवते ना. तसं मी मास्तरीनबाईकडे बघून म्हणालो तुम्हीसुद्धा. ती म्हणाली हो आम्ही दोघी मिळून शिकवूत आणि तुम्हाला मस्तपैकी मजा देऊत, चालेल ना? मी म्हणालो हो चालेल, नाही धावेल, परंतु मला काही चुकीचं शिकवायचं नाही, सर्व काही व्यवस्थित. मला माहीत नाही असं समजू नका, मला ह्याच्यातलं सर्व काही माहीत आहे. मी मोबाईलवर अनेक क्लिप पाहिले आहेत आणि मलासुद्धा तसं करावं वाटत आहे. मी आत्तापर्यंत कधी पोरी पोरी करतात हे बघितलं नव्हतं, परंतु तुम्ही जे काही करतायत ना ते मात्र मला खूप वेगळं वाटलं आणि थोडं आश्चर्यसुद्धा झालं. आणि आज मला पहिल्यांदाच माहीत झालं की स्त्रियांमध्ये सुद्धा हे सर्व प्रकार होत असतात. मग मास्तरीनबाई म्हणाली ठीक आहे या तुम्ही आता. मग तिनं मला जवळ बोलवलं. जवळ बोलवल्यानंतर मामी म्हणाली मी जरा बाहेर थांबू का? तसं मी म्हणालो का, तुम्हाला लाज वाटते का? बाहेर कशाला थांबणार, थांबा इथंच गपगुमान. आता मी मामीकडे बघितलं, तिच्या अंगावर कसलेच कपडे नव्हते आणि मास्तरीनबाईसुद्धा तशीच. आता दोघी एकत्रित होत्या म्हणल्यास सेम टू सेमच असणार ना, त्यात काहीच फरक नाही. दोघींचं पण शरीर एकदम भरलेलं होतं, दोघी पण एकदम मस्त.
त्यांना कुस्कराय जर बसला तर कसला पण पुरुष तृप्तच होणार, अगदी समाधान. त्याच्याशिवाय तो तिला सोडणारच नाही. आणि त्या दोघी पण अशा मस्त होत्या की काही सांगता सोय नाही. त्यांच्या शरीराची तुलना इतर इतर कोणाशी जर करायचं जर म्हणलं तर तशा शे तशा शरीराच्या स्त्रिया क्वचितच मिळतील. एकदम परफेक्ट, शंभरला शंभर नंबरी सोनं, कारण कशातच कमी नाही. देवानं जसं की त्या दोघींना हातानंच घडवलं असेल. रंगामध्ये, शरीरामध्ये, बॉडीमध्ये सर्व गोष्टी एकदम जसे की हातानंच घडवल्या आहेत. नाकीडोळीसुद्धा एकदम मस्त आणि रंग तर एकदम धाळच. दुधावर जशी साय यावी, जसा फेस यावा तसा त्यांचा चेहरा मोहरा. आता त्यांचं जेवढं वर्णन करावं तेवढं कमीच. त्यांच्या जे पायाच्या पोटऱ्या होत्या त्या केळाच्या गाभाऱ्याप्रमाणे, त्यांचे डोळे हरणीसारखे एकदम नीलनक्षी आणि हाताचे जे मांड्या, हाताचे जे दंड वगैरे होते ते तर एकदम बघण्यासारखे, जसं की केळाच्या पोटऱ्या उघडल्या आहेत, एकदम सुंदर पांढऱ्या शुभ्र दुधासारख्या. आता कितीही वर्णन केलं तर कमीच. आणि जे बॉल आहेत ते हातात न बसण्यासारखे, जवळजवळ छत्तीस किंवा अडतीस. हातात घेऊन त्यांना मस्त खेळावं वाटत होतं. अगदी म्हाताऱ्यानं जरी त्यांच्याकडे बघितलं तर त्याची त्याचीसुद्धा इच्छा जागृत व्हावी असं त्यांचं देखणं रूप. आता काही दिवसापासून मी मामीसोबत खेळत होतो. मामी मला मस्त खेळायला शिकवत होती आणि तिनं मला ट्रेन केलं होतं. परंतु मास्तरीणबाईकडे मी जसं बघितलं तसं माझ्या मनातल्या इच्छा जास्तीत जास्त जागृत होऊ लागल्या. आता मास्तरीणबाई सोब सोबतसुद्धा मस्त खेळावं असं माझ्या मनात वाटू लागलं. तिचंसुद्धा शरीर एकदम भरलेलं, पाठीमागच्या घागरी एकदम भरलेल्या, त्याच्याकडे बघ बघतच राहावं, त्याच्यावर हात फिरवावा असा मोह माझ्या मनाला होऊ लागला. मग शेवटी मी त्या दोघींच्या मधोमध जाऊन बसलो, एक अलीकडून एक पलीकडून, एक राधा तर एक मीरा. जशा की दोघीसुद्धा मला सोडायला तयारच नाहीत. दोघींचा जीव माझ्यावर खूप आहे असं त्या दाखवत होत्या. कुणी माझे हात दाबत होतं, कुणी माझे पाय. मग मी म्हणालो, अरे काय चालू केले हे, मला सेवा करून घ्यायची नाही, मला मेवा पाहिजे. मग मास्तरीणबाई हसली आणि मला म्हणाली, सेवा केल्यानंतरच मेवा मिळतो. आता खरं तर तुमच्याकडूनच मेवा आम्हाला पाहिजे. आम्हाला पण असंच कोणीतरी पाहिजे होतं. तुमचं शरीरयष्टी एवढं बलदांड भरीव शरीर आहे की एखाद्या चांगल्यात चांगल्या पुरुषालासुद्धा तुम्ही मागे पाडाल असं तुमचं शरीर आहे. आम्हाला अगोदर अंदाजच आला नाही. हो ना गं, तुझ्या पण लक्षात आलं नाही ना राजेशबद्दल काय? तसं मामी म्हणाली, हो ना, मी तर ह्यांचा विचारच केला नाही. मग मास्तरीणबाई पुढं म्हणाली, हो ना, जर विचार जर केला असता ना तर आपल्या दोघींमध्ये काही झालंच नसतं. मी तर अगोदरच राजेशला घेऊन दुसऱ्या खोलीमध्ये गेले असते. आणि तिने डोळा मारला आणि हसू लागली. मग मी म्हणालो, एवढं तर उतू जात होतं ना, तर मग बोलवायचं मला. मग ती म्हणाली, मला काय माहीत, तुम्हाला सर्व काही माहीत आहे, जमतंय म्हणून. आम्ही तुमचा विचारच केला नव्हता. जेवण वगैरे झाल्यावर सुद्धा आम्हा आमच्या मनामध्ये तुमच्याबद्दल काही आलंच नाही. आम्ही विचार केला होता तो वेगळाच आणि घडलं मात्र विपरीत वेगळंच. आता काय करणार, यायचं नव्हता म्हणून शेवटी दोघीजणी चालू केलो. आणि तुम्ही कसं काय आला होता तिकडं?
मास्तरीनबाई असा काही प्रश्न करेल असं मला स्वप्नातसुद्धा वाटलं नव्हतं. मला काहीच वाट माहीत नव्हतं की ती कशाबद्दल बोलत असावी किंवा मी अचानक तिथं कसा आलो हा हे काही विचारेल असं वाटलं नव्हतं. त्याच्यामुळं या प्रश्नाचं उत्तर माझ्याकडे अवेलेबल नव्हतं. मग मी जरा गप्पच बसलो, थोडासा चाचरलो मी. आता काय काय सांगावं मला काही सुचत नव्हतं. तरीसुद्धा मी वेळ निभवून नेण्यासाठी म्हणालो, मी प्रत्येक प्रश्नाचं उत्तर तुमच्या देण्यासाठी काही बांधील नाही. मी का सांगू कशासाठी आलो होतो, होतं माझं काहीतरी खाजगी काम, असं म्हणून मी मामीकडे बघू लागलो. आता माझ्याकडे उत्तर नाही हे मामीला माहीत होतं. मग ती परिस्थिती कशी एकदम टाळायची त्यासाठी मामी लगेच म्हणाली, दररोज झोपण्याच्या पूर्वी आहे ना राजेश मला सांगायला येतात की मी झोपत आहे, आता मला उठवू नका किंवा डिस्टर्ब करू नका, काही अडचण असेल तर सांगा मला आत्ताच. आणि नेहमीप्रमाणे मी दररोज घराला आतून कडी लावत नाही. माझ्या खोलीचा दरवाजा उघडाच असतो, कारण आमच्या घरात येणारं कोणीच नाही. एकदा राजेश झोपले की उद्या सकाळीच उठणार, ढाराढूर झोपे जातात. त्यांना पुन्हा कशाचीच कसलीच चिंता राहत नाही किंवा त्यांचा पण काही अडचण प्रॉब्लेम कसलाच नसतो. एकदा झोपलं की संपलं. त्याच्यामुळं आम्हाला पण काही त्रा त्रास नाही. ते आमच्या खोलीमध्ये येतच नाहीत, मग बंद करायची काय गरज. आणि असं पण माझे पती नसल्यामुळे मी आज पण दरवाजा उघडाच ठेवला. मामीचं एक्सप्लेन मास्तरीनबाईंना पटलं की नाही मला माहीत नाही, परंतु बोलताना मामीसुद्धा चाचरत होती हे माझ्या लक्षात आलं. मग मी पुढे लगेच म्हणालो, मॅडम जाऊ द्या ना, ते काय करायचं तुम्हाला, जे काही झालं ते ठीक चांगल्यासाठी झालं, एकतर मला पण मिळालं आणि तुम्हाला पण. मग मास्तरीनबाई म्हणाली, हो ते सर्व सर्व काही ठीक आहे, परंतु तुम्ही अचानक जर आला नसतात ना तर आजची रात्र कशी गेली असती माहीत नाही, परंतु तुम्ही अचानक आलात ना ते आमच्यासाठी खूप प्लस पॉईंट आहे, खूप छान वाटलं तुम्ही आलात ते. अगोदर तर मी खूप घाबरले होते, परंतु आता खूप छान वाटतंय. तुमची आणि आमची मॅनेजमेंट झाली, तुमची आणि आमची जर मॅनेजमेंट झाली नसती तर मग मात्र खूप अवघड होतं. मला तर गावामध्ये तोंड दाखवायला जा दाखवायलासुद्धा जागा शिल्लक राहिली नसती, कारण माझं जे पद प्रतिष्ठा आहे ना ते खूप मोठं आहे. गावामध्ये मी खूप लवकर खूप कमी कालावधीमध्ये खूप मोठं नाव कमवलेलं आहे आणि गावातले बरेच टुकार लोक माझ्या पाठीमागे असतात, परंतु मी आत्तापर्यंत कधीच कोणाला चारा टाकलेला नाही, कोणाला घास घातलाच नाही. बरेच लोक माझ्या अवतीभोवती फिरतात, घोटमळतात, माझ्या सगळं काही लक्षात येते, परंतु मला कोणामध्ये इंटरेस्ट नाही, कारण एकदा जर मासा गळाला लागला की संपलं, मग पूर्ण आयुष्य बरबाद होणार. एकतर मी सरकारी नोकरदार आणि त्यातून माझा नवरा परगावी असतो, जास्तीत जास्त बाहेरगावीच असतात. मग एकदा जर एखाद्या मी पुरुषाच्या तावडीत सापडले की मग तो मला सोडणार नाही. जर माझ्या नवऱ्याला माहीत झाली की मग ते मला नांदवणार नाहीत. अडचणी एक नाही, अडचणी अनेक आणि प्रॉब्लेम इतके आहेत की आता काय सांगावं, जेवढं सांगल तेवढं कमीच आहे. मी म्हणालो, मॅडम द्या सोडून सर्व काही.
माणूस जेवढा जास्त विचार करतो ना तेवढा जास्त गुरफटत जातो. त्याच्यासाठी मी तर म्हणतो माणसाने विचारच करू नये. माणसानं जर विचार नाही केला ना तो मोहपाशामध्ये गुरफटला जात नाही. जिथं उजडल तिथं उजडल असा विचार करून आजचा दिवस आला आहे तो तसाच जाईल हा विचार करायचं आणि रिलॅक्स राहायचं. बाकीच्या गोष्टीचं कसलंच विचार करायचं नाही, टेन्शन तर अजिबात घ्यायचं नाही. जे होईल ते होईल, सर्व काही नशिबावर सोडून द्यायचं आणि जे काही होतं ना ते चांगल्यासाठीच होतं. आता आजच बघा ना, तुम्ही दोघीजणी एकत्र आलात, घराचा दरवाजा उघडा ठेवलात. मला योगायोग वाटलं की मामीला बोलावं म्हणून मी अचानक आत आलो आणि मला सर्व काही दिसलं आणि त्या दिसल्याचा मला पण फायदा झाला. ही गोष्ट मला आतापर्यंत कधी मिळली नाही, पुढं कधी मिळेल माहीत नव्हतं, परंतु आजपासून माझी मात्र खास सोय झाली. मग लगेच मास्तरीनबाई म्हणाली, हो ते मात्र खरं आहे, तुमची खास सोय झाली आणि आमच्या दोघींची पण खास सोय झाली. आम्ही मैत्रिणी कॉलेजपासून आहोत, आत्तापर्यंत मी कधीच कोणाला सांगितलं नाही. ही माझी कॉलेजची मैत्रीण. कॉलेजला असताना पण आम्ही खूप धमाल करायचो, खूप मस्ती. आता जे काही सांगावं तेवढं खूप कमी आहे, त्याच्यामुळं मी जास्त सांगून तुमचा इंटरेस्ट कमी करू इच्छित नाही. ही अगोदरपासूनच खूप चालू आहे आणि मीसुद्धा. आम्ही आमच्या दोघींची मैत्री एकदम गाढ आहे, एकदम घट्ट मैत्री. आमच्या घट्ट मैत्रीला कधीच ताटतूट झाली नाही. आणि लग्नाच्या नंतरसुद्धा बघा योगायोग असं झालं की मी ह्याच गावात बदली होऊन आली. तसं बघितलं तर इथून शंभर दोनशे किलोमीटरवर मला दिलं होतं. योगायोग हिच्याच गावामध्ये माझी नोकरीची जागा फिक्स झाली आणि मीसुद्धा ही जागा आनंदानं स्वीकारली, कारण त्या नाही तर ह्या निमित्तानं मला हिच्यासोबत राहायला मिळणार होतं. कॉलेजची गोष्ट वेगळी होती, त्यावेळेला आमच्या दोघींचं पण लग्न झालं नव्हतं आणि आम्हाला जसं पाहिजे तशी मौजमजा करता येत होती. परंतु जसं आमच्या दोघींचं लग्न झालं, आमचे विचाराचार बदलले, सर्व काही गोष्टी बदल झाला आणि आता मात्र आमच्या दोघींना एकत्र येता येत नव्हतं. आज तुमच्यासोबत आम्ही जे काही करतो आहोत ना, असंच कॉलेजमध्ये आम्हाला एक वेळेस चान्स म्हणजे संधी मिळाली होती. मी म्हणालो, हो का, त्यावेळेला पण कोण होतं तुमच्यासोबत आणि कितवीच्या वर्गात होता तुम्ही? मामी थोडी चपापली आणि तिला म्हणाली, अगं बंद कर आता तुझं गरा गुराळ आणि जे काही चालू करायचं ना ते चालू कर. मी म्हणालो, मामी मला पण सांगा ना, तुमच्या लग्नाच्या अगोदरच्या गमती जमती ऐकायची मला खूप इच्छा आहे. मग मामी म्हणाली, अहो ही काही पण बोलते, सोडून द्या, तिचं कशाला मनावर घेतायत आणि करा तुम्ही कार्यक्रम चालू. मी म्हणालो, छे छे, आता मात्र मी आईला पप्पाला ही गोष्ट तर नक्की सांगणारच की लग्नाच्या अगोदर पण तुमचं अफेअर वगैरे होतं. मामीनं परत कपाळावर हात मारून घेतला आणि मामी म्हणाली, हिला काय अवदसा आठवली काही सुचतच नाही, कशासाठी सांगितली असेल, तेव्हाच्या गोष्टी आता काढायची काही गरज होती का गं तुला, शांत बसता येत नाही का तुला? मामी तिच्यावर खेकसत होती. मग मी म्हणालो, जाऊ द्या मामी, मी नाही विचारणार तुमचं काय होतं, तुमचा भूतकाळ काय होता, मला काही देणं घेणं नाही, परंतु आता मात्र तुम्ही मला संतुष्ट करायचे, खुश करायचे तुम्ही मला. मामी म्हणाली, मी तर कधी पण आहे. आणि लगेच मास्तरीनबाई पण म्हणाली, हो आणि मी पण.
आम्ही दोघी मिळून तुमची रात्र रंगीन करणार आहोत. लगेच मी म्हणालो, दोघी मिळून नाही, आपण तिघे मिळून आजची रात्र रंगीन करणार आहोत, हो ना? आम्ही तिघेजण पण एकत्रितपणे खूप जोरात हसू लागलो. मित्रांनो, त्यानंतर पुढं काय घडलं हे कथेच्या पुढील भागामध्ये ऐकायला विसरायचं नाही. धन्यवाद मित्रांनो. तत्पूर्वी जाण्यापूर्वी एक छोटासा ब्रेक आणि आपणास विनंती, कथेला लाईक करा. चॅनलवर जर आपण आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल किंवा पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.
You sound like love, you sound like heart.